या ठिकाणी उदगूर तालुक्यामधले धडकनाळ आणि बोरगाव या दोन्ही परिसरामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे उत्पूर्ण भविष्य अशा प्रकारचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे खरंतर ज्येष्ठ शेतकरी या ठिकाणी सांगतात की दोन हजार तीनला परिस्थिती झाली होती त्यापेक्षाही कित्येक उदारक परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण झाली प्रचंड शेतीचं नुकसान झालेलं आहे जवळपास दोन फूट तीन फूट शेती कसून वाहून या ठिकाणी गेलेली आहे जनावरांचं नुकसान झालेलं आहे बऱ्याच प्रमाणात शेळ्या मेंढ्या वाहून या ठिकाणी गेलेल्या आहेत कित्येक घरामध्ये अन्नधान्याचं नुकसान रिजनमधलं कपडे असता काहीच या ठिकाणी नाही आहे प्रचंड असं मोठं नुकसान आहे म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांना सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती असणार आहे की लवकरात लवकर पंचनामे करून तात्काळ यांना दिलासा देण्याचं आपण या ठिकाणी झाडं दाखवावं अशी विनंती या ठिकाणी आहे सुरू केलेले आहेत याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं लोकांना अन्न आणि पाणी लागणार होतं तर ते देखील आपल्या उदगीर तालुक्यातल्या जवळपास दहा स्वयंसेवी संस्था आहेत ज्याच्यामध्ये लायन्स क्लब आहे रोटरी क्लब आहे नवयुवक व्यापारी मित्रमंडळ आहे तर अशा जवळपास दहा व्यापारी मंडळांच्या सहाय्याने आज आपण या ठिकाणी भोजन आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे अजूनही आम्ही सतर्क आहोत पाण्याचा पावसाचा अजूनही अंदाज हवामान खात्याकडून व वर्तवलेला आहे त्यामुळं प्रशासन म्हणून आम्ही इथं चोवीस तास न लक्ष ठेवून आहोत आमचे तहसीलदार आहेत ते कंटिन्युअसली या याच्यावरती लक्ष ठेवून आहे तर आहेतच याशिवाय बाकीची जी काही यंत्रणा प्रमुख आणि त्यांची सगळी पूर्ण मशिनरी या ठिकाणी आहे तर आणि जवळपास तसं बघायला गेलं तर सातशे हेक्टरच्या आसपास शेतीचं नुकसान या दोन गावांमध्ये झालेलं आहे आणि अडीचशे हेक्टरच्या आसपास क्षेत्र हे जवळपास माती वाहून करवडून क्षेत्र गेलेलं आहे तर त्याचे देखील पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत साहेब काय भेटणार याच्यामध्ये शासनाचा नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत जी काही हे आहे लाभ आहे तर तो जो काही अनुदानाचा आहे तो देखील टप्पा त्यांना त्याच्यामध्ये मिळणार आहे आणि आपण त्याचे जे काय त्यांचे जनावरे जे मृत झालेले आहेत त्यांचे पंचनामे करून त्याची विल्हेवाट लावण्याचं काम पण त्याचबरोबर चालू आहे